उरण, पनवेल, रायगड, नवी मुंबई परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या आपल्या महाराष्ट्र या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण, वस्त्रोद्योग आणि संसदीय कार्यमंत्री श्री. चंद्रकांत दादा पाटील यांनी श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्ट येथे भेट देऊन बाप्पांचे दर्शन घेऊन आरती केली. aapla maharashtra चोवीस साठी सुनील ठाकूर, पुणे.
मला बॅट घ्यायची सगळी. ते घे ना, माईक घे ना आदित्य. हा, माईक घे ना.
दादा, काय सांगाल, आज गणपतीचं दर्शन घेतलं तुम्ही? हा, बोल का?
रोले का? हो.
दादा, काय सांगाल, आज गणपतीचं दर्शन तुम्ही घेतलेलं आहे आणि दुसरा प्रश्न असा आहे की पुणे जे पुण्यात गणपती उत्सव सुरू आहे, त्या उत्सवाला महाविकास आघाडीचे जे नेते आहेत ते टीका करत आहेत. पुनीत बालन उत्सव आहे, असं वेगवेगळी टीका जी आहेत उद्धव ठाकरे गटाच्या सुषमा अंधारे इतरांनी केलेली आहे या सगळ्या उत्सवावर.
टीका करणारे जे आहेत त्यांना अशा प्रकाराने वेगवेगळ्या सार्वजनिक गणपती मंडळांना मदत करायला कोणी रोखलेलं, थांबवलेलं, कायद्याने बंदी आणलेली नाही. म्हणजे गणपतींना मदत ही केवळ पुनीत बालनजी करतील असा काही आदेश निघालेला नाही. त्यामुळे टीका करणाऱ्यांना नेहमी माझं असं म्हणणं असतं की हे तुम्हाला करायला कोणी थांबवलेलं नाही. एखादा यज्ञ होतो, तर तुम्ही किती तूप वाया घालवता, किती लाकडं वाया घालवता, तर बाबा मी माझ्या माझ्या खिशातून वाया घालवतो ना, मला त्यात समाधान मिळतं. त्यामुळे तुम्हाला समजा असं वाटत असेल की त्याच्याऐवजी कोळसा जाळावा, तुम्ही कोळसा जाळा. आम्हाला जी काही आणि ते सायन्स आहे यज्ञ नावाचं, की ज्या सायन्समध्ये पर्यावरण आहे, पण तुम्हाला नाही मान्य तर तुम्ही दुसरं काहीतरी करा. लोकशाही आहे ना, तुम्हाला म्हणायला परवानगी आहे, करायला परवानगी आहे, आम्हाला म्हणायला करायला परवानगी
बाप्पाकडे आरती केली, काय मागणं मागणं?
आहे. बाप्पांकडे मी नेहमी हेच मागत असतो की ह्या देशातल्या सर्वसामान्य माणसाला कोणाच्या मदतीवर जगणं आवडत नाही, त्यामुळे त्याला रोजगार मिळून तो त्याच्या पैशाने त्याचं कुटुंब चालवेल, त्याच्या मुलीचं लग्न तो करेल, त्यात त्याला जो आनंद असतो तो अनुदानावर नसतो. त्यामुळे ह्या देशाची अर्थरचना अशी व्हावी. म्हणजे मी बाप्पाकडे अलीकडे एक नवीन मागणी करतो आहे की घरातलं सगळं सांभाळून महिलांना आठ तास नोकरी शक्य नाही, ज्यांना शक्य आहे त्यांना शक्य आहे, ज्यांना शक्य नाही त्यांना चार तासाची नोकरी ह्या देशात क्रिएट झाली पाहिजे. म्हणजे जॉब पण दोन क्रिएट होतील आणि तिला घरचं सगळं सांभाळून चार तास नोकरी करून पैसे घर चालवायला कॉन्ट्रीब्यूट करता येईल. मी नेहमीच बाप्पाला मागणी करत असतो की विद्यार्थ्यांचं शिक्षण पूर्ण होऊ देत, नोकऱ्यांना लागू देत, विदेशात जाऊ देत, चांगले पॅकेजेस मिळू देत, शेतकऱ्यांना पाऊस चांगला होऊ देत, पीक येऊ देत, भाव मिळू देत आणि महिलांना सुद्धा त्यांच्या पायावर उभं राहायला मिळू देत, म्हणजे घरामध्ये त्यांचा से निर्माण होईल.
Thank you.
हो.
अहो, ढकलू नका रे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.